संभाजी ब्रिगेडचे प्रमुख असलेले प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक हल्ला प्रकरणी निषेधार्थ म्हणून आज अक्कलकोट मोठ्या प्रमाणात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हा कडकडीत बंद पाळण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ अक्कलकोटमध्ये मराठा समाजाच्या वतीने मोठा मोर्चा देखील काढण्यात आला आहे. या मोर्चाच्या वेळी तसेच बंदच्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा मोठा तगडा बंदोबस्त लावल्याचं देखील पाहावयास मिळालं आहे.
आमचे आयडॉल असलेले प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर ज्या पद्धतीनं गेल्या चार दिवसाखाली जो बॅड हल्ला झाला त्याचा निषेध करण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या पद्धतीनं प्रतिक्रिया उमटत आहेत आणि त्याचा भाग म्हणून आज अक्कलकोट बंद म्हणून करण्याकरता सकल मराठा समाज असेल, क्रांती मोर्चा असेल, विविध बहुजनांच्या संघटना असतील आणि ज्या ज्या लोकांना या घटनेचा निषेध करण्याकरता वाईट वाटले अशा सगळ्या वेगवेगळ्या समाजातनं सुद्धा संघटना आणि ते लोक एकत्रित येऊन आपण बंद करत असताना लोकांमधून तीव्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. दादांवर जो भ्याड हल्ला झाला तो हल्ला खऱ्या अर्थानं हा संपूर्ण समाजावर झालेला आहे. हा नुसतं एका व्यक्तीवरचा हल्ला नाही आहे, तर दादावरचा हल्ला हा खूप विचार करून आपल्या सगळ्यांना डॅमेज करण्याकरता झालेला हल्ला आहे. त्याची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उमटत असताना अक्कलकोट आज बंद ठेवलं आहे. खरं तर अक्कलकोट हे स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये हा अशी पद्धतीची घटना व्हायला नाही पाहिजे होती, पण दुर्दैवाने जी घटना घडली, ॲक्सिडेंटली जी घटना झाल्यानंतर जी रिॲक्शन लोकांमध्ये आहे ते प्रचंड तीव्र आहेत. आणि मला आता एवढंच सांगायचं आहे की आता बहुजनांना एकत्र आल्याशिवाय कुठलीही म्हणजे पर्याय राहिलेला नाही आहे. त्यामुळं आपण आता मन, मनगट आणि मस्तक या सगळ्या गोष्टींना एकत्र येणं गरजेचं आहे.